नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं. आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रतिनिधी मुशर्रफ शास्यांची विशेष रिपोर्ट. नांदुरा नगर परिषद निवडणुकीच्या दोन हजार पंचवीसच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज दि शून्य आठ ऑक्टोबर रोजी नगरपरिषद टाऊन हॉल येथे पार पडला. या सोडतीच्या अध्यक्षस्थानी नांदुरा मलकापूर विभागाचे उपविभागीय अधिकारी श्री शिंदे साहेब तसेच नांदुरा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी व प्रशासक श्री मिलिंदजी शिंदे साहेब हे उपस्थित होते. कार्यक्रमास नगरपरिषदेतील आरक्षण सोडती पाहण्यासाठी नागरिक, राजकीय कार्यकर्ते, संभाव्य उमेदवार तसेच महिला स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाय्यक कर्मचारी वर्गाने सुयोग्य पद्धतीने ड्रॉ पार पाडत पारदर्शकता राखली. या आरक्षण सोडतीनंतर नगरपरिषदेत उमेदवारीच्या इच्छुकांमध्ये आनंद आणि निराशा दोन्ही वातावरणे दिसून आली. काहींनी आपल्या पत्नींना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेत महिला सत्तेचा काळ सुरू झाल्याचे चित्र स्पष्ट केले आहे. महिलांचा दबदबा वाढणार. यावेळी नांदुरा नगरपरिषदेत एकूण पंचवीस नगरसेवकांपैकी तब्बल चौदा जागा महिलांसाठी आरक्षित झाल्या असून त्यात तेरा महिला प्रभाग आणि एक महिला नगराध्यक्षपद आहे. म्हणजेच नांदुरा नगरपरिषदेत महिला सत्तेचे वर्चस्व येत्या पाच वर्षांत ठळकपणे दिसणार आहे. या पारदर्शक सोडतीदरम्यान अनेक राजकीय नेते, पक्षांचे कार्यकर्ते आणि संभाव्य उमेदवार उपस्थित होते. टाऊन हॉल परिसरात राजकीय चर्चांना उधाण आले होते. आता खरी चुरस होणार, महिला विरुद्ध महिला. या आरक्षणामुळे नांदुराच्या राजकारणात नवीन समीकरणे आणि नवी चेहरे पुढे येणार आहेत. पुढील काही दिवसांत नगरपरिषदेच्या रणांगणात रंगणाऱ्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.